घोडका राजुरी आणि काठोडा गावामध्ये तर एकूण आत्तापर्यंतच्या बारा महिला आहेत, म्हणजे घोडका राजुरी चार आणि काठोड्यामध्ये आठ महिला आहेत. ह्या महिला सामाजिकदृष्ट्या ह्या एस सी कॅटेगरीमधल्या आहेत, महाराणी मातंग समाजामधल्या ह्या महिला आहेत. आणि या महिला पारंपरिकदृष्ट्या जर पाहिलं तर कित्येक वर्षापासून काठोडा गावामधल्या आणि घोडका राजुऱ्यामधल्या वंदनाताई ह्या सगळ्या सगळ्याच्या सगळ्या ह्या महिला ऊसतोड कामगार आहेत. तर हे ऊसतोडीला जाणारे लोकांचं असं आहे की म मुली कुठे ठेवायच्या, त्या सुरक्षित नाही आहेत, म्हणून त्यांच्या लग्नाचं वय ती आहे, पटकन लग्न लावून दिलं, जिम्मेदारी खतम, आणि एक नवीन कोयतं तयार होतं ना नवीन कपलचं. तर अशी एक पद्धत आहे ती, म्हणजे सामाजिक आर्थिक ह्या सर्व दृष्टिकोनातून शोषण व्यवस्थेचं नाव आहे ऊसतोडी.
गेल्या दोन वर्षापासून आम्ही आता हे तिसरं वर्ष आम्हाला सेंद्रिय शेती करतो आम्ही. मूग घेतला, उडीद घेतला, कापूस घेतला, आंबाडी घेतली, बोरू घेतला, चवळीचा भाजीपाला सगळा खाल्ला. ते कसं ऐकन ह्या बाकीच्या वाहनाला, गावरान हा गावरान आहे ना ते, ते कसं ऐकन ह्या बाकीच्या वाहनाला. हे किती केलं तर हाबरेटच झालं ना, हाबरेटच झालं ना. हे खाल्ल्यावर कसं रख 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 करतं पोटात, गावरान खाल्ल्यावर शांतच राहतं आपल्या पोटात, तब्येत राहते, गार राहतं, एवढा फरक जाणवतोय ना. मग आमचं असं होतं, बाजरीचं पीक घ्यायचं आणि ऊसाला जायचं, ऊस तोडायला. ऊस तोडा तेव्हापासून जे कारखाना सुरू आहे आमचा, तर दोन वर्षे ह्या सौ नंबर शेतीमुळं आमचा कारखाना सुटला आहे. आणि सुटून आता तिच्याबरोबर आम्ही ही बी पिकवायला लागलो चांगली. त्या शेतीत बी आम्हाला चांगलं माल हे गावरान धान्य मिळायला लागलं, पोरांना बी आम्हा माझ्या आजाराला बी मला बरं वाटायला लागलं ते धान्य खाऊन त्या सौ नंबर शेतीमुळं. आणि त्याच्यामुळं आमचं सगळं खटलं बी चांगलं चाललं आहे, डाळी दुळी सगळं गावरान खातो आम्ही, बाजारात भाजीपाला सगळं गा चांगलं गावरान मिळायला लागलं आम्हाला खायला. भाजीपालाचा म्हणजे आता समजा बाजारात जाऊन जे आपण आणत होतो दोन हजार खर्चे, तर समजा त्यातला किराणाला हजार लागतोय, हजार रुपये कमी आला.
तेराव्या वर्षी लग्न केलं वडिलांनी आमच्या, तेराव्या वर्षी. चौदाव्या वर्षी इकडं आल्यावर झालं इकडलं बी सुरू माझं काम, ऊस तोड काय कर. ते असे ऊसाला गेलं की मग अशा काट्या ठोकायच्या आणि मा सासूपाशी निमे लेकरं टाकायचे, तहानं लेकरू घेऊन ऊसाला जायचं. तिकडं बी अशी गंभीर परिस्थिती की जर असं तिकडं पहिलं काढलं ना तर आता रडूची आल्यावानी होतंय. ते लेकरू असं बांधाव टाकायचं आणि काम करीत राहायचं. लेकरू जर रडायला लागलं तर त्या माणसाने काय करायचं, ए बाई लेकराला कवर पाजीत बसतीस, ते काम बघ आधी. त्या माणसाने टोळीतल्या माणसाने म्हणायचं, मुकादमाने म्हणायचं, पेता पेता लेकरू टाकायचं, भरायला हजर व्हायचं. तर तेव्हापासून तेराव्या वर्षापासून मी ऊस तोडते आणि ऊस तोडून पाणी केलं रानात. रानात पाणी केल्यापासून ही स्वावलंबी शेती सुरू केली. आधी आम्ही इडी वाकडीच केली, ती आम्हाला माहितीच नव्हती ती पद्धत. मग वर्ध्याला गेल्यापासून त्यांनी जसं सांगितलं ना तसंच आम्ही यंदा केले. ते बी भरण त्यांनीच दिलतं, खत त्यांनी दिलतं, पण बाकीचं समजा खुरपण भांगलन हे आम्ही केली. नांगरेट पेरण पेरण बी त्यांनी ते यंत्र दिलं त्याला, त्यांनीच पेरलं आम्ही ते. बाकीचं बैल बारदाण्याने पेरलं. आधी आमचं हेच रसायन खत टाकायचं, पहिल्या फवारून हे करून घ्यायचं. काय पीक आमदार नुसतं बाजरीचंच यायचं, ज्वारी पाणी नव्हतं आता पोचतो नुसतं बाजरीचं पीक यायचं.
शेतीमधलं जे औषध तुम्ही स्वतः तयार केलं ना,
हा ते हे लिंबुळ्या घेतल्या आणि त्याच्यात ते निरमा टाकला, शंभर मिली पन्नास मिली निरमा टाकायचा सांगितला होता ना तिकडं वर्ध्याला, गोमतर पन्नास मिली. ह्याचं सगळं करून एक टाकी आपल्याला जी एक टाकी दोन टाक्या हे लागतात ते तयार करायचं आणि ते मारायचं सगळं, शोधायचं ते गाळायचं पाणी, ते पाणी गाळून ते चोथा सगळा गोमतार ते शेण फेकून द्यायचं आणि ते पाणी घ्यायचं टाकीत घ्यायचं आणि ते पाणी घेऊन आपल्याला जे जितक्या टाक्या लागत्या तितकंच पाणी करायचं आणि त्या पाण्याने फवारायचं. शेवटपासून आळी कशावरच पडली नाही, तुरीवर नाही, कशावरच आळी पडली नाही.
फक्त डुकरांनी परेशान.
फक्त त्या डुकरांनी परेशान केलं म्हणायचं तेवढं. चांगले आता काय सांगावं, काय तुरा आलती ध्यानातली जात नाही. अशा घुंगरागत शेंगा लागल्या होत्या त्याला, पण त्याचं हितली एक शेंग सुद्धा लेकरायला शिजून घातली नाही मी. हिरव्या कवळ्या काच्या आहेत तवरच वर वाढून खाल्ले. मग ती तळतळ वाटायला लागली. म्या पोरांना राखलेल्या आता म्हणलं कारखान्यावर मतदानाला पुरं आलते यायचे होते, म्हणून म्हणलं आता हे डांबा राखावा आणि तेवढ्या शेंगा त्यांना हिरव्या काच्या शिजून घालावा. घरी येऊन येऊस तर सगळं सपाट, कपाळालाच हात लावून बसली.
इलेक्शन दिवशी
हा इलेक्शन दिवशी आणि कपाळाला आले शेत शेंगा न्यायला तर एक शेंग सुद्धा नाही, त्याला आख्या तुराट्या उभा केलेल्या. मग कसं वाटतं इतकं झटवून हे करून. म्हणलं काय ह्या डुकराने केलं, आले अशी कपाळाला हात लावून बसले आणि तशी पिशवी मोकळी घेऊन माघारी गेले.
आता पीक बी चांगलं घेत होतो आम्ही, व्यवस्थित घेत होती शेतातलं. आता या बाजरीच्या टायमाला सोयाबीन केली, बाजरी केली आणि आता ह्या टायमाला ज्वारी हाई, कांदे हाईत. आता त्या स्वावलंबन शेतीत भुईमुग पेहरायचा आहे डबल. आम्हाला आता हेच चांगलं वाटतं शेतीतलं. समजा आता उरू ग्या हे तूर गेली तर उडीद राहतो, उडीद गेला तर मूग राहतो.
लोक तुम्हाला काय म्हणतात ह्याच्याबद्दल?
गावातले म्हणतात ना आम्हाला, हे बेणं कुठून आणलं, हे तुम्ही कशाबद्दल करता, हे असं हे कुठून आलं. आम्ही सगळं सांगतो, हे बेण्यापासून आम्हाला फायदा आहे, आम्हाला तिकून मार्गदर्शन दिलं, आम्ही वर्धेहून आम्हाला बेणं आलं आहे, आम्हाला बरं वाटतंय, गावरान खायला मिळतो म्हणून आम्ही करतो. आम्ही शेती चांगली केली, आम्हाला चांगला त्याच्यात फायदा मिळाला, आम्हाला खायला चांगलं मिळलं. मग आमचं बघून त्या बी जॉईंट झाल्या. त्या म्हणायला लागल्या तुमचं बघून आम्हाला करायची. म्हणलं करा बाय, आमचं आम्हाला काय करायचंय. मग तिघीच्या आठ झाल्या, तिघीच्या आठ झाल्या आणि आता या ह्या या बारीत चौदा महिला व्हायला लागल्या, चौदा महिला बघा. मग आमचं बघून ते पण व्हायला लागल्या जॉईंट.